लागा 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 आय, काय पसारा घातलाय? काय नक्की काय कणिक मळली या, तिकडे टमाटर चिरलं या, तिकडे मिरच्या चिरती या, तिकडे कोथिंबीर चिरून ठेवली या, मोठी परात ठेवली वर. काय भानगड काय नक्की?
पनीरची भाजी.
पनीरची भाजी काय बोलती या? आयला आज खास पाहुणं घरात आलं दिसतंय बरं का, त्यामुळे पनीरची भाजी केली हा. हा, तर महत्वाचं म्हणजे आज लय मोठं न्यूज आहे, गुड न्यूज आहे, गुड न्यूज. हा, तर तुम्हाला मी सकाळ दाखवणार व्हिडिओ मध्ये. हो, आपल्याकडे प्रमुख पाहुणं कोण आलंय आज, आगमन झालंय का नाही काय? हा.
मग काय?
आणली का नाही शेवटी कारभार नेला मी? हा, नाच नाही करायचा माझा. 150 रुपये नाही दिलाय नी, पण मी जाऊन आणली. असू द्या. व्हिडिओ काढला, व्हिडिओ काढावा म्हटलं, कारण काय नाही आज. अगं बाया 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 बाया. आता बघ भाकरी आज हितनी पुढं मला पोट भरून मिळत.
इतका दिवस म्हणत नव्हतं.
हस नको तू, तू हस नको.
काही उपाशी राहिला काय इतक्या दिवस?
हा, उपाशी ठेवलं मला.
होय चिऊ?
मी कसं दिवस पुढं ढकललं.
तर
कसं दिवस
का 9 वाजताच मिळत होतं जेवण.
तसं टाकायला लागलो पुढे मी दिवस.
उपाशी राहिला.
नाही नाही.
हा.
नाही नाही, उपाशी राहिला का 9 वाजता जेवला?
उपाशी राहिला. उपाशी राहिला.
9 9:30लाच.
9:30लाच.
आधी 12 वाजता वाजायची जेवाय.
हं, कधी
आता 9:30 वाजता.
अगो काय काय वेळेस तर काय केलं माहितीये का, भाकरी रातची भाकरी सकाळी खाल्ली मी.
होय.
पण आईला त्रास द्यायचा नाही म्हणलं हो.
खाल्ली का?
पण पोरीला आय होय, पोरीला अगं ताजच करून घालायची.
मग तसं खायला.
पोहे गर्रा. पण मला आहे का नाही रात्रीची भाकरी शिळी. अशी आईची माया बघ माझ्या
खाणार खाणार आहे का तू शिळ?
सकाळचं कालवण द्या की मग खायात.
आता सकाळचं खा.
नाही नाही. आता मिळेल.
पनीर पनीर.
आम्ही राहिलेलं आपलं सकाळ.
आता बघ मिळेल मला खायला.
हम्म.
हा.
आता खा, पोट भरून खा.
का ग? तर महत्वाचं म्हणजे आज पनीरची भाजी आहे आणि खास खुस आहे बरं का, आज खास खुस आहे. काय सोरा, कोण आलं या?
आजी.
ना नाही, कोण आलं या?
मम्मी बाय.
आ, तर तुम्हाला आज काय झालंय, आज थोडं धावपळ झाली, त्यामुळे आज काय तिला काय एवढं धावत नाही मी, पण उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवणार.
कुठं होतं?
काय तिकडे काय करते बारीक.
तर महत्वाचं म्हणजे तुमच्या आशीर्वादाने तुमचं कमेंट लय भारी आली या की कारभार दावत नाही, बाळाला दावत नाही, आणत नाही, काय नाही. आणलं आज, आणलीच आज. माझ्या मागची कटकट मिटली बघा, खरं तुम्हाला सांगतो. नाहीतर सार लय मला शिळ भाकरी खाल्ली राव, मी खरंच खाल्ली का. हा, पण पुरीला, अयो पुरीला फार काळजाचा तुकडा चारला आईनी, पण मला नाही व चारला. मला नाही, मला शिळी खास नको तू, खरंच मी शिळी भाकरी खाल्ली अगं.
एक दिवशी खाल्ली ती बी आपली
हा.
नका.
हे आमचं आमचं कोण आलं? आमचं बॉस आलं. आज कड शिजणार आहे बघा आज.
बळा दरवाजा लाव, गार लागते हवा.
आणि महत्वाचं म्हणजे खासफूस होणार आहे बरं का. आणि महत्वाचं म्हणजे काय होणार आहे माहितीये का? तुपातली भाजी आज होणार आहे. तुपातली भाजी काय म्हणतात? तुपातली भाजी कशाला लगा लय चकाचक का हे का. हा हा, आमचं जोडीदार ऑइल पोहळ हे कोरले ते काय भानगड काय नाही ते.
जोडीदार होते.
मग कोण आहे काय राव ही मला काय लागा.
ए, चल इकडं बस.
अव खास खूप जोडीदार आहे तुम्ही, पण तुम्ही एवढं नटलाय, लयच नटलाय, काय भानगड आहे?
मामा होता आज लग्नात.
काय बोलताय? अहो ते बहुच कोरल्यासारखं दिसते ते.
काय?
लाज नका, लाज नका, लाज नका. आज आमच्यात खासखुस आहे. दुतमन बघितलंय बरं का मी. शिळी भाकरी खाल्ली दुसऱ्या दिवशी सकाळी. बघितली काय तुम्ही शिळी भाकरी खाल्ली?
कुठं? खाऊ खाल्ली?
आदल्या दिवशीची भाकरी आणली बाबा, शेवटी काय करणार, मिटावली.
हो. आईला गोष्ट तेल तो बाई. तेल तो घालताय.
बरं, लाव गेम.
हा?
हो का? आता गेम, अहो काय आता आता गेम वाय थांबवा राव, लाव तू लाव मोबाईल चार्जिंग तो. हा.
चार्जिंग लावतो.
माझ्या नाही, माझ्या चार्जिंग उतरला, मीच लावणार आहे आता. एवढा व्हिडिओ माझा व्हाय झाला.
नाही झालं म्हणजे.
तर उद्या आज तुपातली भाजी आहे, तूप टाकायचं, तेल वाटायचं नाही. आय तुपाची बाटली आणली ते खासखुस तुपाची बाटली आणली, तूप ओतायचं, एक बाटली डायरेक्ट ओतायची. हा हा, काय लागा? हो लागा.
एक तुपाची बाटली वर तुपात.
काय चिव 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 काय बोला ना.
हा, ते बंद कर, इथं बस.
मला घे की एक डाव.
हा बघा.
हा, ते हा.
तुझ्यात नाही येत मला खेळायला.
आय तूप टाक आय. अगं तूप आणलंय म्या.
नीट दिलं का बघायला?
आणि तूप जर कुणाला पाहिजे असेल, तूप मिळतं आपल्याकडं.
होय, नीट द्यावं.
म्हणजे आमचं पाहुणा आहे, पाहुण्याचं तूप आहे घरचं, जर्शी आहे त्यांच्या घरचं, निवळ गावरान पद्धतीचं तूप आहे आणि एकदम भारीतलं तूप आहे.
म्हशीचं का?
गाईचं.
बाटल्या तर दाखव की त्यांना, कळणार कसं.
ते आहे बघ की, आहे दावती का बघ की तू.
तो का मागाय त्या कागदात कागदात कागदात.
त्यांच्यातनी त्यांच्यातनी बघा आज परत बाटल्या जाऊन आणल्या आहे का.
त्या दिवशी एक बाटली.
असं दावावं लागतं खासखुस. आय अगं तुलाच बाटले दे तू, मी नाही तिकडे घेऊन जात कारबानी संगटी.
कुठं कारभारी सगळी निघाली?
कुठे निघत नाही? कुठं कारभारीने घेऊन निघा.
तर बघा, आता आमचा डाव रंगणार आहे थोड्या वेळात.
ए, थांब, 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 थांब.
त्यामुळं मी बिझी होणार आहे आता.
अरे बाळा, की.
आहा. चालतंय, असू द्या. ही व्हिडिओ आता मी स्टॉप करू, तुम्ही सांगा, चालू ठेवू का स्टॉप करू? पण कसं सांगणार तुम्ही, लाईव्ह बी नाही. बघा, बाटल्या अशा दावा लागते त्या. पाहुणे बाटल्या दिलते खास खुस. महत्वाचं म्हणजे कारभारांसाठी गेलते, कारण कारभारीन डिलिव्हर झाली या, त्या मावशीने दिलते. बघा.
बाळा, गप्प तुझी तू खेळ.
असं बाटल्या तयार होते त्या. 50 ग्रॅम, 100 ग्रॅमपासून तुम्हाला तूप मिळणार. अर्धा litre, 1 litre, kilo kilo sorry. तर आईला मी सांगितलं, तेल घ्या टाकायचं नाही आय, तुपाचं करायचं कालवण आज. पनीरची भाजी मला तुपातली पाहिजे. हा, पनीर आणलं दाखवू त्यांना.
दुधाची गाडी आली की.
पनीर आणलं दाखवू.
अय, दुधाची गाडी आली.
आता मी काय करू मग?
निकी निकी, तुझं निकी.
ती बंद कर.
निकी बाटली.
चुकलं बिकलं पुन्हा काय झालं तू चिरडणार.
अरे बाटली नी.
चुकलं बिकलं काय झालं सांगायचं नाही.
बाटली.
ती बंद कर
हे तर ठेवा तुम्ही, मी घेते त्यांची वाटणी.
कोणच? हा, ती जावा, ती घ्या.
मी घेते.
आणि कारभारींचा चेहरा तुम्हाला सकाळ दाखवतो व्हिडिओमध्ये. आता वाईज फ्रेश नाही, वाईज नाराज झाली ती आल्यामुळे.
मी आणि तुम्हाला वाटतं.
तर बघा, धावपळ किती चालली हो का.
तुम्हाला नाही म्हटलं तर तुम्ही नाही ना ना.
अगं बाया.
ते काय बी होय.
तर काय नाही, अशा प्रकारचं आपण तूप आपलं जोडदार, खास खास जोडदार पाहून आहे, त्यामुळे खात्रीशीर तूप आहे. तुम्ही घ्या. 7035467272 नंबर आहे. बिंदास तूप घ्या. पनीर त्यांच्याकडून आणले जावा, त्यांनी पनीर दिलेलं आहे.
शिव थांब.
आता पनीरच्या भाजी होणार आहे, खास खुस भाजी होणार आहे आणि तुपातलीच होणार आहे. पण तूप आहे टाकलं नाही, तेल टाकलं.
ए, थांब की.
तूप नको म्हणली.
आग थांब की.
तुम्हाला अजून एकदा दाखवतो.
काय सांगू?
खरंच हे तूप तूप लय भारी आहे हो का. अशी बाटली होती, लिकेज होत नाही, फुटत नाही, काही नाही. व्यवस्थित तुमच्या पण येणार, तुमच्या पत्त्यावर येणार, काही अडचण नाही. बिनधास्त ऑर्डर टाका तुम्ही 7035467272ला. असू द्या, कारण की आता आजकालची पोरं युट्यूबवर काय करतात, ॲड कसली करतात तुम्हाला सांगतो मी. ते गेमची ॲड करतात. मला सक्ती करता येते, पण ती मला गेमची ॲड करायची नाही. एखाद्या चांगलं गरिबाचं कल्याण झालं म्हणून मी तुपाची ॲड केलेली आहे. 4 रुपये मला मिळालं ते नाही असं नाही. तर मी इथंच हा व्हिडिओ स्टॉप करतो आणि शॉर्ट व्हिडिओ मी टाकील पनीरची भाजी कशी बनवलेली ती. तर असू द्या. आणि उद्याचं कारभारणीचं दर्शन. ओके, बाय मग.
दर्शन मी का मग हे.
ओके, चला.